नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, काल आपल्याला व्हिडिओ टाकायला जमला नाही. आपण मिरवणुकीचं याचं व्हिडिओ चाललेलं, त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओ करता आला नाही. आणि आपण डावरीचं जे घाट आहे ह्यो पळाला 2 दिवस, त्यामुळं आपल्याला गोळ्याची सिरीज टाकता आली नाही. तरीसुद्धा मी तुम्हाला या आठवड्याच्या एंडला मुलांचं गोळं कसं पाडतात ते, किती मुलांच्यात ग्रोथ झाल्या हे मी नक्की तुम्हाला दाखवीन. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवला आहे हा एक नवीनच मुद्द्यावर, नवीनच ह्याच्या विषयावर बनवला आहे की ज्या वेळेला आपण प्रॅक्टिस करत असतो आणि प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्या मसल्स रिकवर होत नाहीत, आपल्याला जेवढं उत्साह पाहिजे तेवढा उत्साह ग्राउंडवर भेटत नाही, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे. मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला 100% याचा फायदा होईल. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही 1600 मीटर स्प्रिंटा मारत असता आणि 100 मीटरच्या स्प्रिंटा मारत असता, गोळा टाकत असता, ज्या वेळेला 1600 मीटर पळाला, 1600 मीटर पळाल्यानंतर तुम्हाला जर गोळा टाकला तर तुमचा गोळा पडत नाही. मी ते सांगितलंच, ते मसल्स रिकव्हरी तुमचा विषय आहे ह्यो. मसल्स रिकव्हरी म्हणजे ज्या वेळेला आपण मसल्सवर ताण देतो, अतिरिक्त ऊर्जा मसल्समध्ये तयार करतो आणि ती अतिरिक्त ऊर्जा त्या मसल्समध्ये तयार झाल्यामुळं तिथं लॅक्टिक ॲसिड तयार होतं आणि आपलं पाय दुखायला सुरुवात होती आणि आपली मसल्स रिकवर होत नाहीत. ह्या मसल्स रिकवरसाठी काय आपल्याकडं औषध आहे का? मसल्स रिकवर करायसाठी आपल्याला काय केलं पाहिजे हे मित्रांनो मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, या मसल्स रिकव्हरीबरोबरच मित्रांनो तुम्ही काय केलं पाहिजे की तुमचं जे मन आहे, तुमचं मन, तुमचं विचार तुमचं स्ट्रॉंग झालं पाहिजे. हे लक्षात ठेवा की कधीही माणसाचं शरीर थकत नाही, तर माणसाचं मन थकत असतं. मनावर सगळं अवलंबून आहे. त्यामुळं आपल्या शरीराचा काय विषय नसतो. शरीर हे आपलं स्ट्रॉंगच असतं, शरीर हे आपलं कधीही तयार असतं, पण आपलं मन कधी तयार नसतं. बघा, मी जास्त विषयाला ह्याच्यात जात नाही, मी थोडक्यातच व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, तुमच्या मसल्स रिकवर करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही ORS powder प्या ग्राउंड झाल्यानंतर. आता मी दुसरं सांगणार आहे, तुमच्या मसल्स रिकवर होण्यासाठी तुम्हाला शिन पेन होती, तुमच्या बॉडीत पेन जास्त होती, तुमची बॉडी खुलत नाही, ह्याच्यासाठी तुम्ही वे प्रोटीन पावडर घेतली पाहिजे. वे प्रोटीन पावडर काय करते आपल्या शरीरात काम? तर वे प्रोटीन पावडर आपल्या ज्या मसलची रिकव्हरी आहे ती मसलची रिकव्हरी करते. प्रोटीन आपल्या शरीरात अतिरिक्त ऊर्जा निर्माण करायचं काम करत असतं आणि हे वे प्रोटीन आपल्या मसल्स रिकवर करायचं काम करत असतं. त्याच्याबरोबर दुसरं नाव येतं ते क्रिएटिनचं नाव येतं. क्रिएटिनचं, ह्या क्रिएटिननं काय होतं आपल्या शरीरात, ज्यावेळेला आपण क्रिएटिन घेतो त्यावेळेला क्रिएटिनसुद्धा जिथं मसल्स आपली डॅमेज झालेली असती ती मसल्स लवकरात लवकर भरून काढायचं काम हे क्रिएटिन करत असतं.
मग मी काय घेऊ, क्रिएटिन घेऊ का प्रोटीन घेऊ? क्रिएटिन आणि प्रोटीन ह्या दोघांचं पण काम एकच आहे. जर क्रिएटिन घेतली तर तुमची मसलची जी स्ट्रेंथ आहे ती जास्त वाढते. म्हणजे समजा तुम्ही एक स्प्रिंट मारल्यानंतर तुम्ही पाक गळाटल्यासारखं होत असाल तर क्रिएटिन घेतल्यानंतर तुमची दुसरी स्प्रिंटसुद्धा तुम्ही मारू शकता आणि जी गाळटायची भूमिका आहे ती गाळटायची भूमिका कमी होती, त्यामुळं तुमच्यात अजून बूस्ट होऊ शकतं. बघा, मी तर तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही नॅचरल गोष्टीत जास्तीत जास्त जावा. पण आता भरती जवळ आल्या आणि तुमची जर मसल्स रिकवर होत नसली तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की हे तुम्ही घ्या. हे घेण्याबरोबरच तुम्ही डाएट सोडला नाही पाहिजे. म्हणजे जे आपण कडधान्य खातो, म्हणजे हरभरा खातो, मनुकं खातो, ह्या गोष्टी सोडल्या नाही पाहिजेत. आणि आपल्या शरीरात पाण्याचा इंटेक जास्त दिला पाहिजे. पाणी भरपूर प्यायलं पाहिजे, पाणी भरपूर प्यायलं पाहिजे. आणि जेवण बिवण आहे, दूध बीध आहे, हे सगळंचे सगळं व्यवस्थित केलं पाहिजे. त्यानंच आपल्याला जे मिनरल्स आहेत हे सगळेचे सगळं आपल्याला जेवणातनंच भेटणार आहेत. आपलं जे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, हे आपल्याला शरीरात जेवढे लागणार आहेत तेवढंच अन्नातनं काढून घेतलं जातं आणि बाकीचं आहे ते आपल्या महिला वाटे बाहेर टाकलं जातं. मग हे लक्षात ठेवा, जेवढी शरीराला गरज आहे तेवढीच आपण प्रोटीन, विटॅमिन सगळं घेत असतो, पण त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा आपल्याला वे प्रोटीन घेतोय आपण म्हटल्यानंतर काहीतरी थोडंसं साईड इफेक्ट होणार आहेत. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही भरपूर पाणी प्या, माइंडसेट व्यवस्थित ठेवा आणि चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. वे प्रोटीन किंवा क्रिएटिन दोन्हीपैकी एक कुठलंही घेतलं तरी चालते. आणि तुमचा माइंडसेट महत्त्वाचा स्ट्रॉंग ठेवा, त्यानं तुमची रिकव्हरी चांगली होणार, त्यानं तुमचं मसल चांगलं स्ट्रॉंग होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजून असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी मी टाकल्या टाकल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठी तुम्ही बेल आयकॉन ऑन करून ठेवा. तर मित्रांनो, चला तर मग थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.